सायली, काय झाला तुला?
अरे यार, काय सांगू, एक्झाम अगदी तोंडावर आहे आणि माझा काहीच अभ्यास नाही झाला यार. प्रॉपर मार्गदर्शन नाही मिळत आहे, काही नाही आणि मला फर्स्ट अटेम्प्ट मध्ये ही एक्झाम काढायची आहे यार, काय करू?
बस एवढाच? अरे, VJS eStudy आहे ना.
काय हे VJS?
लोकसेवा आयोगाच्या बदललेल्या परीक्षा पद्धतीनुसार अभ्यास करत असाल आणि पहिल्याच प्रयत्नात अधिकारी व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. M P S C आणि U P S C आयोजित सर्व परीक्षांसाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम अधिकारी आणि तज्ज्ञ फॅकल्टीचे मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे V J S eStudy हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. येथे तुम्हाला पूर्व व मुख्य परीक्षा आणि मुलाखतीसाठी मार्गदर्शन मिळेल. याचबरोबर polity, P S I R optional, mains G S paper two, N C R T revision, answer and essay writing इत्यादी संबंधी one to one personal mentorship batches उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा V J S E स्टडीसोबत जोडले जाण्यासाठी त्यांना YouTube, Telegram, Instagram, Facebook आणि व्हॉट्सअप या सोशल मीडियावर सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता.
Wow, thank you.